पलूस पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक दोन लाखांची लाच घेताना अटकेत. पलूस येथील पोलीस उपनिरीक्षक महेश बाळासो गायकवाड यांनी फिर्यादी अल्फाज फिरोज मुल्ला, राहणार बांबवडे यांच्याकडून आठ लाख रुपयांची मागणी करून त्यात दोन लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी रंगेहात पकडले. आरोपी गायकवाड यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे कारवाई करून ताब्यात घेण्यात आले. ही घटना बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता पलूस पोलीस अधिकारी कक्षात गायकवाड यांना लाच घेताना ताब्यात घेण्यात आले. मिळालेली माहिती अशी की अल्फाज हा हॉटेल व्यावसायिक आहे. या व्यतिरिक्त तो फॉरेक्स ट्रेडिंगचा व्यवसाय देखील करतो. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मारहाणीच्या गुन्ह्यात तक्रारदार याला सह आरोपी करण्यात आले होते. त्यानंतर तक्रारदार याला दिनांक चार जानेवारी रोजी किसान टायर्स पलूस येथून ताब्यात घेऊन पोलूस पलूस पोलीस ठाण्यात आणून ग अटकेची भीती दाखवून अल्फाज याच्याकडे दहा लाखांची मागणी केली होती. त्याच दिवशी अल्फाज याच्याकडून दोन लाख रुपये घेऊन तक्रारदार यांना अटकपूर्व जामीन करून घ्या असं सांगून सोडून देण्यात आलं होतं. दिनांक वीस जानेवारी रोजी तक्रारदार यांना सदर गुन्ह्यात उच्च न्यायालय इथं जामीन मंजूर झाला. त्यानंतर यातील आरोपी गायकवाड यांनी तक्रारदार यांना समक्ष पोलीस ठाण्यात बोलावून फोनद्वारे बोलून बाकीचे आठ लाख रुपये देण्यासाठी वारंवार तगादा लावला होता. दिनांक पंचवीस मार्च रोजी तक्रारदार अल्फाज याला पोलीस ठाण्यात बोलावून उर्वरित आठ लाख रुपये कधी देणार, अन्यथा तुझी चारचाकी गाडी नमूद गुन्ह्यात जप्त करीन, तसेच फॉरेक्स ट्रेडिंग अनुषंगानं तुझी चौकशी चालू आहे, त्यामध्ये तुझ्या विरुद्ध अजून एक गुन्हा दाखल करून उर्वरित आठ लाख रुपयांची मागणी केली होती. दिनांक दोन रोजी यातील पलूस पोलीस ठाण्यात महेश गायकवाड यांच्या ऑफिसमध्ये पडताळणी केली असता गायकवाड यांनी तडजोडी अंती दोन लाख रुपये लाचेची मागणी केली. अल्फाज यांनी पुराव्यासह सादर करताच लाचलुचपत पथकानं सापळा रचून आरोपी महेश गायकवाड यांना रंगेहात पकडले. आरोपी महेश बाळासो गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक, पलूस पोलीस ठाणे वर्ग दोन यांच्या विरुद्ध पलूस पोलीस ठाणे इथं भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेश पाटील, पोलीस उपअधीक्षक सांगली विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे, पोलीस निरीक्षक तसेच पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, उमेश जाधव, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, रामहरी वाघमोडे यांना सीमा माने, धनंजय खाडे यांनी केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.